माध्यमिक आश्रमशाळा चिंचोली अतनूर, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 सादर करत आहोत फोटो अहवाल. वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, भाषापेढी, गणितपेढी, मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय, आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन, आरोग्य तपासणी यामध्ये विद्यार्थी सहभाग, आरोग्य तपासणीमध्ये कर्मचारी सहभाग, आरोग्य तपासणी, स्वच्छताविषयक स्थिती, विद्यार्थी सहभाग, स्वच्छतागृह, विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्धता, सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन, आपत्ती व्यवस्थापन व सुरक्षा तरतुदी, आपत्ती व्यवस्थापन समिती, सुरक्षा प्रतिज्ञा, पर्यावरण संरक्षणास हातभार लावणाऱ्या बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण आणि जोपासना, बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण, संरक्षण, बहुउद्देशीय वृक्षांचे रोपण, वृक्षांची जोपासना, इको क्लबची स्थापना, कचरा पुनर्वापर, कचऱ्यापासून खत निर्मिती, सोलार पॅनल, सर्वोचित मैदान व खेळाचे साहित्य उपलब्धता, क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा, volleyball ground, kho kho ground, ICT पायाभूत सुविधा, वायफाय सुविधा उपलब्ध, प्रोजेक्टर उपलब्ध, ICT प्रयोगशाळा उपलब्ध, शैक्षणिक साधन सामुग्री, इंटरनेट व वायफायची सुविधा, दृकश्राव्य साधन, अडथळामुक्त वातावरण, शाळेतील आनंददायी वातावरण, आनंददायी वातावरणातील विद्यार्थी सहभाग, रंगरंगोटी व बोलक्या भिंती, शाळेची पक्की संरक्षण भिंत. अध्ययन निष्पत्ती उच्च प्राथमिक स्तर प्रत्येक वर्गात लावण्यात आले आहेत. वर्ग सजावट, परसबागेची निर्मिती, परसबागेत वांगे निर्मिती, टमॅटो निर्मिती, परसबागेत काम करतेवेळेस विद्यार्थी व शिक्षक सहभाग.